नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. आज मस्तपैकी आमच्या बाळाचा वाढदिवस झाला. असं केलेलं आहे छान decoration, star. Happy birthday to you. छानपैकी आईस केक आणलेला आहे, बघू शकताय. आणि आवडतोय म्हणजे काय म्हणतात ते, चॉकलेट आवडतं, खूप आवडतं आहे चॉकलेट मेनू. बघू शकताय छान केक, मस्तपैकी मिठाई, <laughs> जे काय आवडते ते सगळं आणलेलं आहे. ज्याची त्याची आवड आपण वाढदिवसाला पूर्ण करायची. दिव वर्षभर करतोच, पण वाढदिवस पण आहेच ना मुलांचे. आणि कितीही मोठे झाले तर आईवडिलांना छोटेच असतात ना. <laughs> असं छान केलेलं आहे डेकोरेशन मस्तपैकी. आणि आणि आज जेवणात मेनू केलेला आहे पावभाजी. अजून पाव खोलायचे आहेत, हे आपले गरम करून ठेवलेले आहेत. छान मिठाई पण आणलेली. आणि इकडं आहे आपली भाजी, मस्तपैकी भाजी केलेली आहे, पावभाजी. ते छान झाले. कोबी कोबी फ्लावर, टोमॅटो, बटाटा, कांदा हे सगळं आणि ढोबळी मिरची एवढंच केलेलं आहे. इथं केलेलं आहे मग छान खीर केलेली आहे, शेवायची खीर केली. वाढदिवस करेपर्यंत घट्ट झाली <laughs> तर जरा दूध टाकून हे पण थोडीशी पातळ करायची खीर. मस्तपैकी पाव भाजी आज असा बेत आहे. चला या सगळेच केक खायला आमच्या बाळाचा बड्डेचा. <laughs> मी बसले फुग्यावर, फुगा टाव. चला इसी बात पे धन्यवाद.